नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एल्बो साईजची बाही. तर आता छत्तीस साईज आहे ब्लाऊजची, तर त्या ब्लाऊजची बाहीची उंची आहे दहा, दंडघेर आहे साडे दहा आणि बायसेप आहे साडे तेरा आणि मुंडा आहे साडे सोळा. तर आपल्याला बाहीसाठी एवढी मापं लागतात, एक उंची लागते, दंडघेर, बायसेपचं माप आणि मुंड्याचं माप पाहिजे, तर आपल्याला परफेक्ट बाहीची कटिंग काढता येते. तर छत्तीस साईज ब्लाऊज आहे, तर याचा आपण बाही कशी कटिंग करायची ते बघूया. तर सुरुवातीला एक सरळ रेष ओढून घेते अगोदर मी, आणि आता आपल्याला या रेघेवर उंची टाकायची आहे. तर उंची दहा इंच आहे, तर आपल्याला एक इंच प्लस करायचे आहेत उंचीमध्ये, तर अकरा इंच टाकून घ्यायचे आहेत. अस्तरचा ब्लाऊज असेल तर एक इंच प्लस करायचे आहेत आणि बिन अस्तरचा ब्लाऊज असेल तर तुम्हाला इथे दोन इंच प्लस करावे लागणार. तर या पद्धतीने उंची आपली अकरा इंचावर आलेली आहे. आता आपण हा बॉक्स तयार करून घेऊयात. त्या अगोदर या साईडला सुद्धा इथे एक सरळ रेघ ओढून घेऊ एका साईडला अगोदर, आणि आता या रेघेच्या वर अकरा इंच या साईडला पण टाकूया, म्हणजे समान उंची एकसारखी येऊन जाईल. या साईडला सुद्धा अकरा इंचावर एक खून करूया आणि इथे हा उंचीची इथे रेघ ओढून घ्यायची. आता इथे आपल्याला बायसेपचं माप टाकायचं आहे. बायसेप आहे साडेतेरा, साडेतेराचे निम्मे येणार आहेत पावणे सात, त्यामध्ये अर्धा इंच लुजिंग द्यायचं आहे, तर आपला हा बायसेप सव्वा सात वर येणार आहे. अजून थोड्या अंतरावर सव्वा सात वर एक खून करून घ्यायचे आणि इथे आपल्याला सरळ रेघ उभी द्यायची.
अर्ध्यापर्यंत द्यायची, खाली यायचं नाही. आता या उभ्या रेघेवर आपल्याला मुंड्याचा अर्धा लावायचा आहे. तर साडे सोळा मुंडा आहे तर त्याचे निम्मे होतात सव्वा आठ. या पद्धतीने सव्वा आठ वर आपण जिथे असा वर सरकवत न्यायचा आहे टेप, जिथे आपल्या सव्वा आठ साठी टेप थांबेल रेघेवर तिथं खून करून घ्यायचे. इथं आली. आता इथून आपल्याला कॅप हाईट किती मिळाली ते बघूया. सव्वा तीन इंचावर कॅप हाईट मिळाली. आणि आता या रेघेच्या पुढे आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचंय. त्यानंतर आपल्याला इथे दंडघेराचा निम्मा टाकायचा आहे. दंडघेरा आहे साडे दहा, त्याचे निम्मे येतात सव्वा पाच, तर साडेपाच वर खून करूया, पाव इंच लुजिंग द्यायचंय आणि त्याच्या पुढे आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन. तर या रेघा आपल्या अशा ओढून घ्यायच्या आहेत आता, फिटिंगची फिटिंगला आणि शिलाई मार्जिनची शिलाई मार्जिनला. आणि इथे आपला मुंडा आलेला आहे कॅप हाईट, ती कॅप हाईट आणि हा मध्य बाहीचा तो जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर आता या तिरकस रेघेचे समान तीन समान भाग करून घ्यायचे आहेत. कसे बघा, इथून हा टेप इथपर्यंत लावला आणि याचा हाफ करून घेतला. नंतर या हाफ पासून इकडे टेप लावला आणि याचा हाफ करून घेतला. त्यानंतर इथे सुद्धा हाफ करून घ्यायचा आहे. आता इथे वरच्या रेघेवर आपल्याला तीन रेषा जायचंय, एक दोन तीन, आणि इथे या रेघेवर एक दोन तीन. पण फरक एवढाच केलाय, पहिल्या खुणेवर रेघेच्या वर गेलोय आणि लास्टच्या खुणेवर रेघेच्या खाली आलेलो आहे. आणि त्यानंतर आपल्याला आता इथून हा राऊंड देऊन घ्यायचा आहे असा, आणि या साईडनी हा आर्म होल शेप जो आहे स्केल आपली ती पलटी मारून इथून हा राऊंड देऊन घ्यायचा. त्यानंतर हा आपला आलेला आहे पुढच्या भागाचा मुंडा. आता पाठीमागचा मुंडा कसा काढायचा ते सांगते. इथून आपल्याला वरती अर्धा इंच जायचंय असं. पाठीमागच्या मुंड्यासाठी फक्त मध्यावर अर्धा इंच अशी एकच खूण करायची. नंतर या पद्धतीने आर्महोल आपल्याला इथं आणायचंय.
आणि दुसरा या साईडला असा पलटी मारायचा आहे आर्महोल हा, आणि इथे या पद्धतीने. तर हा पाठीमागचा मुंडा झालेला आहे आणि हा खाली जो आला तो हा मुंडा पुढचा आहे, हा पाठीमागचा आहे. अशा पद्धतीने बाहीची कटिंग होणार आहे. एकदम परफेक्ट बाहीची कटिंग होणार आहे तुमची. मी तुम्हाला बाजूचं पुसून दाखवते. तर बघा किती सुंदर आणि पटकन तुम्हाला परफेक्ट बाहीची कटिंग दाखवली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. नवीन आला असेल चॅनलवर तर सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट करून सांगा या पद्धतीने तुम्ही bahi Cutting केली तर परफेक्ट आली की नाही ते, आणि कमेंटमध्ये नक्की उत्तर द्या या बाहीचा बायसेप मी कितीवर टाकला आहे. तर तुम्ही नक्की मला कमेंट करून ह्याचं उत्तर द्यायचं आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.